रावणाने स्त्रियांविषयी सांगितल्या या 9 गोष्टी. रावणासारखा राक्षस आणि महाज्ञानी व्यक्ती या पृथ्वीवर दुसरा कोणीही झाला नाही. त्याला जेवढा त्याच्या शक्तीवर गर्व होता तेवढाच तो त्याच्या ज्ञानावर गर्व करत असे. असं म्हणतात की त्यावेळी त्याच्यासारखा ज्ञानी पुरुष कोणीही नव्हता. रावण एवढा ज्ञानी होता की त्याला आधीच समजत असे की पुढे काय होणार आहे. रावण त्याच्या इतरही काही गुणांमुळे ओळखला जातो, त्यामुळे रावणाचे कौतुक होत असे. भलेही रावण एक राक्षस होता, पण माता सीतेचे हरण त्याने एका मर्यादेमध्ये राहून केले होते. त्याची सावलीसुद्धा सीतामातेवर कधी पडू दिली नाही. पण रावणाची एक चूक झाली होती की रावणाला त्याच्या सोन्याच्या लंका असण्याचा इतका गर्व होता की त्याने स्वतःचा नाश करून घेतला. पण रावणाने महिलांविषयी अशा काही गोष्टी सांगितल्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया रावणाने स्त्रियांविषयी अशा कोणत्या 9 गोष्टी सांगितल्या. 1. स्त्रियांची अस्थिरता आणि चंचलता. स्त्रिया अस्थिर आणि चंचल विचारांच्या असतात, त्यामुळे त्यांचं मन समजून घेणं खूप अवघड असतं. रावणाच्या म्हणण्यानुसार स्त्रियांमध्ये पुरुषांपेक्षा जास्त चंचलता असते. त्यांचं मन कधीही एका गोष्टीवर टिकून राहत नाही. काही क्षणातच त्यांनी म्हटलेल्या बोलण्यावर त्यांचं मन बदलतं. त्यामुळे परिस्थिती अस्थिर होते आणि नियंत्रणात राहत नाही. 2. स्त्रियांचे साहस. रावणाने म्हटले होते की स्त्रिया साहसी तर असतात, पण त्या त्यांच्या शक्तीचा वापर चुकीच्या जागी करतात. रामचरित्र मानसमध्ये असलेल्या वर्णनानुसार स्त्रियांमध्ये असणारा पहिला गुण म्हणजे खूप जास्त साहसी असणे. चांगली गोष्ट आहे, पण रावणानुसार स्त्रिया त्यांच्या बळाचा वापर चुकीच्या जागी करतात. जशा परिस्थितीची त्या अपेक्षा करतात त्यापेक्षा प्रतिकूल काही दिसले तर ती गोष्ट बदलण्यासाठी स्त्रिया साहसाने पुढे जातात. त्यांना हे समजत नाही की त्यांनी दाखवलेले साहस बरोबर आहे की चुकीचे. 3. महिलांचे स्वार्थी आणि मायावी असणे. स्त्रिया स्वार्थी आणि जिद्दी असतात आणि आपली जिद्द पूर्ण करण्यासाठी त्या गोष्टी घडवतात आणि मायावी खेळ खेळतात. 4. स्त्रियांचे माया रचणे. रावणाच्या म्हणण्यानुसार ही स्त्रियांची एक कला आहे. त्यांना माहीत असते की कोणत्या वेळी काय करायचे, म्हणजे परिस्थिती त्यांच्या अनुकूल असेल.
रावणाच्या म्हणण्यानुसार स्त्रिया त्यांच्या स्वार्थाला पूर्ण करण्यासाठी कितीतरी प्रकारची माया रचतात. जग त्यांच्या या गोष्टीपासून बेखबर असते. आपलं काम पूर्ण करून घेण्यासाठी स्त्रिया काय काय करतात याचे सुद्धा वर्णन लंकापती रावणाने केले आहे. रावणाच्या म्हणण्यानुसार आपली गोष्ट मान्य करून घेण्यासाठी स्त्रिया नाराज होण्याचे नाटक करतात, कितीतरी वेळ प्रलोभन देतात आणि गरज पडली तर समोरच्या व्यक्तीला काम पूर्ण करण्यासाठी मनवतात आणि शेवटी आपलं काम पूर्ण करूनच घेतात. 5. स्त्रियांचे खोटं बोलणे. स्त्रिया बऱ्याचदा खोटं बोलतात कारण त्या कोमल हृदयाच्या असतात, ज्या बऱ्याच वेळा आपल्या लोकांच्या गोष्टी लपवण्यासाठी खोटं बोलतात. रावणाच्या म्हणण्यानुसार स्त्रियांमध्ये दुसरा जो गुण दिसतो तो त्यांची नेहमी खोटं बोलण्याची सवय. असं नाही की त्या मिनटा मिनटाला खोटं बोलतात, पण त्या काही गोष्टी लपवण्यासाठी बऱ्याचदा खोटेपणाचा आधार घेतात. पूर्ण रामायण काळामध्ये मंदोदरीने सुद्धा रावणाबरोबर खूप खोटं बोललं. बऱ्याच वेळा तिने रावणापासून काही गोष्टी लपवल्या. एवढंच नाही तर युद्धाच्या वेळी मंदोदरीने शत्रूंची साथ दिली. रावणाच्या म्हणण्यानुसार स्त्रिया बऱ्याचदा खोटं बोलून स्वतःसुद्धा फसतात आणि त्यांच्या पतीलासुद्धा दुविधेमध्ये टाकतात. पण एक ना एक दिवस सत्य समोर येतं, मग त्यांना या गोष्टीचा पश्चाताप होतो. 6. स्त्रिया बऱ्याचदा घाबरतात. कठीण काळ आला की त्या पटकन घाबरतात. रावणाने स्त्रियांची जी सहावी गोष्ट सांगितली आहे ती म्हणजे त्यांचा घाबरटपणा. स्त्रिया खूप लवकर घाबरतात. परिस्थितीमध्ये अचानक बदल झाला तर घाबरतात की पुढे काय होईल. मंदोदरीसुद्धा असंच वागली होती. जेव्हा तिला समजले की भगवान श्रीराम जे भगवान शिव यांचे परमभक्त आहे, जे रावणाबरोबर युद्ध करण्यासाठी लंकेला आले आहेत, तेव्हा मंदोदरीला तिच्या पतीच्या मृत्यूची भीती वाटू लागली आणि या भीतीमुळे तिने रावणाला युद्ध न लढण्याचा सल्ला दिला आणि आपले बळ दाखवण्याआधीच हार मान्य करायला आणि क्षमा मागण्यासाठी सांगितले. 7. स्त्रियांचा अविवेकी स्वभाव. स्त्रिया अविवेकी असतात, त्यामुळे भावनेमध्ये येऊन त्या चुकीचे निर्णय घेतात, ज्याची जाणीव त्यांना उशिरा होते. त्यामुळे रावणाने असे म्हटले की भलेही स्त्रिया कितीही साहसी असल्या तरीही त्यांच्या मनामध्ये एक भीती नेहमी असते आणि ती भीती त्यांच्याकडून चुकीचे काम करून घेते. भीतीमुळे त्यांची बुद्धी भ्रष्ट होते. स्त्रिया भलेही हुशार असो किंवा बुद्धिमान, पण त्यांच्यामध्ये बऱ्याचदा अविवेक दिसतो. त्यामुळे त्या विचार न करता निर्णय घेतात आणि मोठ्या अडचणीत सापडतात.
8. स्त्रिया दया दाखवत नाहीत. तसं तर स्त्रिया कोमल हृदयाच्या असतात, पण कोणीही एकदा त्यांच्या नजरेतून उतरला तर स्त्रिया त्या व्यक्तीला सहजपणे माफ करत नाहीत. 9. स्त्रियांचा नववा गुण आहे निर्दयता. स्त्रिया दया नक्की करतात, पण ज्या गोष्टीची त्यांना दया येत नाही त्या भविष्यात कधीही त्या गोष्टीवर दया दाखवत नाहीत. हे सगळे त्यावेळची परिस्थिती आणि सामाजिक गोष्टींवर आधारित वर्णन केले होते. पण आता परिस्थिती बदलली आहे, समाज बदलला आहे. आता वेळ आहे स्पष्टपणे नवीन समाज आणि मान्यतांना वेळेनुसार महिलांचं चित्र बदलण्याची आणि नवीन अध्ययनाच्या निर्माणाची. आता या बदलाची आवश्यकता आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा.